सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. ऊस उत्पादक शेतकऱ्याप्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही हमीभाव द्या अशी मागणी दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. दरम्यान राज्य सरकारने सद्यस्थितीत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेता मंत्री विखे पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे तसेच सहकारी व खाजगी दूध संघाच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन दुधाला 30 रुपये स्थायी भाव व 5 रुपये शासकीय अनुदान असा 35 रुपये दर देण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी 3 महिन्यांकरता अनुदान दिले. दुधाच्या हमीभावाबाबत राज्य सरकारने प्रस्ताव पाठवल्यास केंद्र सरकार निश्चित याबाबत सकारात्मक विचार करेल अशी ग्वाही केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी दिली आहे. मराठा समाजाबाबत प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिलेले आव्हान नगर मराठा महासंघ स्वीकारत असून आमची कधीपण त्यांच्याशी चर्चा करण्याची तयारी आहे, त्यांनी जागा निश्चित करावी असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने नगर येथे पत्रकारांशी बोलताना केले आहे. तर दुसरीकडे लोकसभेला काय झाले हे सर्वांनाच माहीत आहे. राज्य सरकारने आरक्षणाचा विषय जर मार्गी लावला नाही तर विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशाराही यावेळी देण्यात आला. संगमनेर तालुक्यातील मुदत संपलेली खाणपट्टे तसेच क्रशर व्यावसायिकांनी शासनाच्या अटी व शर्तींची पूर्तता करून दिल्यास बंद असलेले व्यवसाय पुन्हा सुरू करण्याबाबत महसूल प्रशासन निश्चित सकारात्मक विचार करेल अशी ग्वाही महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. ahmednagar जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने सोमवारी सकाळी 11:30 वाजता प्रांताधिकारी कार्यालयावर निदर्शने करणार असल्याची माहिती स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी दिली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि राजकारणासाठी कोणी नेता बचावाचे धोरण स्वीकारून राजकारण करत असेल तर त्याला श्रीरामपूरची जनता माफ करणार नाही. त्यामुळे येत्या 8 जुलै रोजी श्रीरामपूर जिल्हा करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर भव्य निदर्शने करण्यात येणार आहे. ahmednagar च्या राहुरी शहरामधून नगर मनमाड हा राज्यमार्ग जातो. या रस्त्याने दक्षिण व उत्तरेकडे जाणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढल्याने अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. त्यातच या रस्त्याची दुरवस्था हाही आजचा प्रश्न नाही, त्यामुळे या मार्गावरील वाहतुकीची परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. त्यामुळे या रस्त्यास पर्याय म्हणून या ठिकाणी रिंग रोड होणे गरजेचे आहे. याबाबत राहुरी नगरपालिकेने लक्ष द्यावे अशी मागणी येथील व्यापारी संघटनेने केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर मनमाड महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा मार्ग नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. अपघात तर नित्यचेच झाले आहे, तरी देखील प्रशासनास जाग येत नाही का? प्रशासन व ठेकेदाराला धारेवर धरत वेळ पडल्यास नगर मनमाड मार्गासाठी गुन्हे झेलण्यास तयार आहोत, परंतु मार्ग हटणार नाही, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांनी दिला आहे. कर्जत येथील बाबुळगाव दुमाला येथील जिल्हा परिषद शाळेला कायमस्वरूपी शिक्षक मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विशेष म्हणजे एकाच शिक्षकावर पहिली ते चौथीपर्यंतच्या वर्गाची जबाबदारी पडली असून शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस घटू लागली आहे. त्यामुळे शाळेला कायमस्वरूपी शिक्षक मिळणार तरी कधी, असा सवाल अमोल चव्हाण व पालक यांनी केला आहे. पर्यावरण संवर्धनासाठी सुरू झालेल्या दंडकारण्य अभियानाअंतर्गत यावर्षी रस्त्याच्या दुतर्फा गावोगावी मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार असून या हरितसृष्टी निर्माण करणाऱ्या अभियानाचा यावर्षीचा प्रारंभ 6 जुलैपासून करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्य प्रवर्तक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त महिला भगिनींनी लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा बँकेचे संचालक माजी उपाध्यक्ष करण ससाने यांनी केलं आहे. श्रीरामपूर विधानसभा काँग्रेस, श्रीरामपूर शहर काँग्रेस व स्वर्गीय जयंतराव ससाने मित्रमंडळाच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मार्गदर्शन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. पावसाळा हा विविध आजारांचा निमंत्रण देणारा ऋतू म्हणून ओळखला जातो. सतत पडणाऱ्या पावसामुळे डासांची उत्पत्ती वाढून हिवताप व इतर कीटकजन्य आजारांची साथ पसरण्याची भीती असते. त्यामुळे नागरिकांनी वेळीच खबरदारी घेऊन घरासमोर किंवा शेजारी पाण्याची डबकी साचू देऊ नका. तसेच छतावर टायर किंवा इतर साचणाऱ्या साहित्यांची त्वरित विल्हेवाट लावावी, अन्यथा साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. यासाठी परिसरातील नागरिकांनी स्वच्छता ठेवावी, असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.